हा मुलांना इकडे बघा, आपल्याला दुसरीला कविता आहे ना, भेळ बनवणे. हा भेळ ही कविता आहे, तर आज त्याचं प्रात्यक्षिक घेणार आहे आपण, प्रत्यक्ष भेळ बनवून घेणार. आणि ते पण आपल्या इयत्ता दुसरी तिसरीच्या मुली आज इथं भेळ बनवणार आहे. तर प्रथम वेदिका,
आम्ही भेळ बनवणार आहे. तुम्ही आम्ही चुरमुरे टाकले.
हा त्यानंतर शेवपापडी टाकली. हा
त्यानंतर शेवपापडी टाकली.
ठेवून घेऊन
आता आम्ही कापलेला कांदा घेतला आहे. आम्ही कापलेले टोमॅटो टाकला.
ही मिरची आणि मीठ, तिखट आणि मीठ. आता मिरची आणि मीठ त्यात वरून पेरून टाकलंय. किंवा चिंच पाणी, खजूरचं पाणी नाही का, खजूर भिजवून त्याचं पण पाणी आपण टाकू शकतो. आता आपल्याकडे सध्या नाही आहे खजूर आणि चिंच पण नाही उपलब्ध, मग आपण लिंबू टाकूया. काय टाकूया? हा, चिंचेचं पाणी पण केलं ते पण टाकलं तरी पण ओली भेळ छान होते. त्यात थोडा गूळ टाकून आणि खजूरचं पाणी, खजूर भिजवलेली ती पण छान होते. तुम्ही असे घरू घरी करू शकतात. सोपी की नाही करायला आणि खायला पण पौष्टिक. आणि याच्यात आणखी आपण काय काढू टाकू शकतो, मोड आलेली कडधान्य नाही का, मटकी, मूग मोड आलेले, आपलं स्प्राऊट तयार होईल, होईल की नाही त्याच्यात. हा हा कालून घ्यायचं.
आता कापलेली कोथिंबीर.
काकडी चिरलेली, काकडी, कैरी आहे की नाही? आता सध्या कैरी नाहीये पण काकडी आहे की नाही, काकडी टाकू शकतो आपण. कशी झाली?
कशी झाली? मस्त.